रामकृष्ण हरी. हे जे महाभारतीय युद्ध आहे, या युद्धाला उपमा दिलेली आहे. त्याला नदीची उपमा दिलेली आहे युद्धाला. आणि या नदीमध्ये पांडवांची नाव त्या नदीतून पार करून राहिली आहे. नदी पार करत असताना त्या नदीचे तट जे आहे ते भक्कम आहेत. त्या नदीचा ओघ इतका वेगाने वाहतोय की ती एका क्षणात नाव कोणत्या किनाऱ्याला नेऊन घालेल, कुठे काय जाईल काही सांगता येत नाही. आणि असा तो ओघ वेगाने आहे. नदीत मोठमोठाले खडक आहे, ती नाव जर त्या खडकावर आदळली तर नाव फुटू शकते. मोठाले भोवरे आहेत, त्या भोवऱ्यामध्ये जर नाव सापडली तर रसतळाला जाऊ शकते. याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. भीष्मद्रोण तटा जयद्रथ जला गांधार नीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण वहणी कर्णेन वेलांकुला अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा दुर्योधनावर्तिनी सोतीर्णा खलु पांडवै रणनदी केवर्तक केशवा. ज्या रणनदीचे भीष्म आणि द्रोण हे दोन तट आहेत, तट म्हणजे काठ. जयद्रथ हा जिच्या पाण्याचा ओघ आहे, शकुनी हा जिच्यातील काळा खडक आहे, शल्य हा मगर आहे आणि कृपाचार्य कृप हा नौका म्हणजे नाव आहे, कर्ण हा भरतीची लाट आहे आणि अश्वत्थामा विकर्ण हे भयंकर सुसरी आहेत. दुर्योधना या नदीतील भोवरा आहे आणि पांडव अशा त्या रणनदीतून सहजपणे तरुण गेले. याचं कारण काय आहे तर केवर्तक केशव. या रणनदीतून नदी पार करत असताना त्या होडीचा जो चालवणारा तारू आहे तो तारू भगवान गोपाल कृष्ण आहे. म्हणून भगवान गोपाल कृष्ण होते म्हणून या रणनदीतून पांडवांचे नाव किनाऱ्याला लागली. तसं ही जी काही होडी आपली आहे देह, याच्यामध्ये अनेक षडविकार आहेत, अनेक खडक आहेत, भोरे आहेत, त्यानंतर त्याचे तटही भयंकर आहेत, ओघ भयंकर आहे या नदीचा. अनेक विकारांनी ही ग्रासलेली आहे नदी. पण भगवंत जर या होडीचा नावाडी केलं भगवंताला, भगवंताचं नामस्मरण सतत जर सतत चिंतन केलं तर ही नाव किनाऱ्याला लागते आणि वैकुंठ धामाला पोचते. विठाला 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 विठाला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.